एक प्रश्न होता धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याचा.
धनंजय मुंडे वाल्मिक कराडच्या नातेवाईकांना भेटायला गेले पहाटे. आणखी एक इन्फॉर्मेशन, काल परळीत गेले आणि पहाटे धनंजय मुंडे वाल्मिक कराडच्या आईला आणि पत्नीला भेटले साडेचार वाजता घरी.
आत्ता कशावरून? आज सकाळी
आज पहाटे.
अजेंडा काय होता? This is shocking. याचं उत्तर त्यांना द्यावं लागेल. मकोका मधल्या, are you sure?
अशी माहिती आली इन्फॉर्मेशन.
ती कन्फर्म करा बाबा त्याच्या, कारण का it's a very strong act. जर हे खरं असेल तर it's a very serious offence.
तो त्यांच्या
पण हे खरं असलं पाहिजे. खरं असलं तर मी नक्की याच्यावर रिॲक्शन देईन.
होता तो त्यांच्या राजीनाम्याची जी मागणी आहे.
नाही नाही, राजीनामा नैतिकतेवर द्यायचा असतो. प्रत्येक गोष्ट आयुष्यात मागितलीच कशाला पाहिजे? नैतिकता असते की नाही? आणि अन- या राज्यात नाही, देशामध्ये अनेक नेत्यांनी नैतिकतेवर राजीनामे दिले. आता राजीनामे तुमच्याच चॅनलवर मी किती लोकांनी मागितलेले पाहिले. सुरेश धस रोज राजीनामा मागतात किंवा मग म्हणतात डायरेक्ट राजीनामा नको, केस चालू होईस्तोवर जरा त्यांना बाजूला ठेवा. हे सुरेश धसांचं स्टेटमेंट आहे. बजरंग आप्पा सोनवणे मागतात, संदीप क्षीरसागर मागतात, रोहित पवारांनी मागितलाय, जितेंद्र आव्हाडांनी मागितलाय. ते सोळंकी जी आता बोलत नाही, जे अजित पवारांच्या पक्षात आहेत, त्यांनी पण मागितलेला तुमच्या चॅनलवर मी पाहिलाय. नमिता मुंदडांनी मारले मागितलेला आहे. हा, अभिमन्यू पवारांनी मांडलेला आहे, अंजली दमानिया यांनी, किती लोकांनी मागितलं.
अभिमन्यू पवार.
दादा म्हणतायत की पुरावा द्या.
या या सगळ्या
दादा म्हणतायत की पुरावा द्या, आम्ही कारवाई करू.
हा, मग मिळेल, आज नाही पंधरा दिवसांनी जे काय पुरावे असतील ते रोज बाहेर येतातच आहेत.
आता इतके दिवस झाले.
या या एवढ्या स्टेटमेंटमध्ये अनेक व्हिडिओ बाहेर आले, त्यांचं नाव घेत आहे. या नैतिकतेवरती तरी कोणी राजीनामा मागत
नैतिकता ही खूप पर्सनल गोष्ट असते. नैतिकता ही प्रत्येकाची व्हॅल्यू सिस्टम मध्ये असते. आता प्रत्येकाची नैतिकता आपण कशी ठरवू?
यापूर्वी फक्त आरोपावरती अनिल देशमुख असतील किंवा इतर
नाही नाही, अनिल देशमुख, छगन भुज भुजबळ साहेब, अनिल देशमुख, संजय राऊत, नवाब मलिक, किती तुम्हाला उदाहरणं देऊ, किती तेव्हा जेलमध्ये गेले. आणि आयक्यू गोष्टीवर इथे तर डॉक्युमेंट्स आहेत. देशमुख साहेबांच्या आयक्यू वरच त्यांना एवढे महिने आत ठेवलं आणि राजीनामा देऊन त्यांना अटक झाली. इमॅजिन.
तर या सगळ्या घटनेनंतर अ, अजित पवारांनी त्यांची बीड कार्यकारिणी बरखास्त केलेली आहे राष्ट्रवादीची. तर अ, काय अ, उशिरा अशा पद्धतीचा निर्णय?
एक आणखीन चेक करा की तिथली लाडकी बहीण योजनेचे अजून अध्यक्ष आहेत का वाल्मिक कराड, तेवढं पहिलं चेक करा.
ताई, अ, महायुती संदर्भातला प्रश्न आहे. महायुती
नाही, पहिला हा विषय पूर्ण करा, मग झालं अजून काय?
काल त्या कराडाच्या पत्नीने आरोप केला की बळीचा बकरा केला जातो, अशा पद्धतीने जी कारवाई सुरू आहे. आणि तुमच्याच खासदारांवरती सुद्धा आरोप केला, बजरंग सोनवणेंवरती अ, जीवे मारण्याची धमकी दिली जाते, अशा पद्धतीचा.
Data speaks for itself ना. डेटा आहे आणि सरकार त्यांचंच आहे.
त्यांचंच सरकार डेटा देत आहे. मला असं वाटतं एकट्या बजरंग सोनवणेंवर कशाला, हा राजकीय विषय नाहीच आहे, हा सामाजिक विषय आणि ऑल पार्टी डेलिगेशन आहे. त्याच्यात असं कुठलंही असं नाही की फक्त विरोधकच विरोध करतायत. ऑल पार्टी एकच म्हणजे या अतिशय दुर्दैवी काळात एकच आशेचं किरण असं आहे की संपूर्ण मीडिया गेले पस्तीस दिवस अतिशय पारदर्शक रिपोर्टिंग करतंय आणि सगळ्या पक्षाचे नेते मन आणि मत आणि राजकीय मतभेद बाजूला ठेवून परभणी आणि बीड मधल्या घटनेत आम्ही सगळे राजकारण बाजूला ठेवून माणुसकीच्या नात्याने एकत्र आहोत.